नमस्कार मित्रांनो, फुलंब्री शहरामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आपण आलो देवेंद्र कृषी महाउत्सव.
इतक्या पुढे झाला काय? बाय बाय आजू पाटील काढू बरं एक
या कृषी महोत्सवाचे मुख्य आयोजक आहे सन्माननीय फुलंब्री शहराचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष श्री सुहास भाऊ शिरसाट.
एकदा माझं एक घेऊन
आणि आपण ह्या ठिकाणी पाहतो असं भव्य दिव्य कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरलेले आहे आणि आपण आतमध्ये प्रवेश करणार आहे. नेमकं हे तरी काय या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये, तर जाणून घेऊया. चला तर आपण बघूया.
पण हा जा जा, फोटो काढा चांगलं.
या ठिकाणी
आता पाय पाहो बघ.
कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस आणि आपण पाहतो की या ठिकाणी ट्रॅक्टर असेल, त्यानंतर गाड्या असेल, रोटावेटर असेल, असे भव्य दिव्य प्रकारचं या कृषी प्रदर्शनामध्ये
रोटावर स्कूटी फ्री.
आपण हा जो रोटा आहे ह्या रोट्यावरती ॲक्टिवा ही जी गाडी आहे ती फ्री आहे.
स्कूटी इलेक्ट्रॉनिक
आपण माहिती जाणून घेऊ नेमकं काय आहे.
आपल्या दादाकडे आमच्या.
नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, अमोल रमेश निकम.
बरं, नेमकं ही गाडी फ्री फ्री दाखवताय तुम्ही, तर आहे तरी काय?
ही गाडी तुम्हाला ह्या रोटावेटरवर फ्री असणार आहे.
हो का?
हा जो शक्तिमान आपला स्वराजचा जो रोटावेटर आहे याची दोन वर्ष वॉरंटी असणार आहे.
हां,
आज छत- पाच फुटी रोटावेटर आहे, याच्यावर ही स्कूटी फ्री असणार आहे.
पाच. हो का?
याच्यावर आपण एक लाख पस्तीस हजार रुपये असणार, स्कूटी फ्री असणार.
हो, वा वा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्या जो रोटा आहे पाच फुटाचा आहे आणि याची ऑफर आहे एक लाख पस्तीस हजार आणि त्यानंतर त्यावरती ही गाडी फ्री आहे. तर गाडीची किंमत किती तरी पण?
इलेक्ट्रॉनिक आता सरासरी गाडीची किंमत तुम्ही धरून पन्नास पंचावन्न हजार रुपयाच्या आसपास.
पंचावन्न हजार आणि इलेक्ट्रॉनिक गाडी आहे. तर चला नेमकं धन्यवाद आपण चांगली माहिती दिल्याबद्दल.